हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे ना भागवत पारायणाचा माझा होता तिसरा दिवस आणि आज अहो आहे ना गेले होते गावाकडं, अजून काय आलेले नाही. सकाळी लवकरच गेले होते 7 वाजता. कालच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलंच की सकाळी ते लवकर जाणार होते, कारण जे बांधाच्या कडेला आपलं गवत वगैरे असतं ना ते पेटवायचं होतं आणि थोडंसं पाईप वगैरे थोडंसं त्याचं काम होतं, त्यासाठी ते गेलेले आहे. आणि मी व्हिडिओ आज संध्याकाळी 6:30 वाजता शूट केलेला आहे, तेव्हा शूट करते. तर अहो काय अजून आलेले नाही आहे आणि रुई गेलेली खेळायला. तर आज काय झालं, मी सकाळी थोडीशी उशिराच उठले, म्हणजे लवकर काय उठले नव्हते, त्यामुळं मग माझं पारायण काय सकाळी करून झालं नव्हतं. अहोंचा डबा वगैरे करून दिला आणि पारायणाला कसं पूर्ण पूजेला मला 4-4.5 तासाचा वेळ जातो. तर आज आहे ना दिवसभर रुईला घेऊन पूर्ण दिवसभर पारायण करणं वगैरे ना मला खूप हेक्टिक गेलं आणि आजचं रुटीन आहे ना नकोसं वाटत होतं. त्यामुळं मी आज आहे ना दिवसभर काही शूट घेतला नाही, अगदी म्हणजे रुईला थोडंसं सांभाळलं आणि मग माझं जे काही काम असेल ना घरातलं ते केलं आणि पारायण केलं, एवढंच केलं. तर पारायण व्यवस्थितपणे पार पडलं, म्हणजे दिवसभराचं आजचं पूर्ण झालंय वाचून. आणि आता 6:30 वाजले, तर म्हटलं चला आता स्वयंपाकाला वगैरे सुरुवात करायची आहे, तर सर्व काही तुमच्याशी शेअर करते. आणि आज रुईला आहे ना मी एक अशी ॲक्टिव्हिटी दिली होती थोडीशी, जी की ना त्याच्यामुळं ती म्हणजे त्याच्यामध्ये ती खेळत राहील आणि माझंही पारायण होईल बुवा असं. तर दाखवते तुम्हाला काय दिलं होतं. इकडं माझं पारायण झालंय, दिवा चालूच आहे, स्टडी टेबल. मागे एकदा आहे ना मी तिला अशा म्हणजे मसुराची, तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स करून दिली होती आणि त्या निवडायला लावल्या होत्या, पण त्याच्यात आहे ना ती एवढी म्हणजे खेळली नाही, ते निवडणं वगैरे तिला नाही आवडले. एक 5-10 मिनटं खेळली आणि तसेच राहिले होत्या, मग त्या डाळी तशाच होत्या. तर आज तिला म्हटलं चल तुला दुसरं काहीतरी सांगते, तर त्यातलीच आहे ना तिला मसुराची डाळ निवडायला लावली मी आणि त्या डाळीला आहे ना अशी ABCDला ती चिटकवायला लावली, म्हणजे ABCD काढून दिली आणि डिंकानी म्हटलं चिटकव त्या डाळी. तर तिने ना छान असं चिटकवलंय दिवसभर. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. आणि कसं मुलं याच्यामध्ये ना म्हणजे छान मग्न होतात आणि त्यांना आवडतं पण. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या मुलांच्या अशा चांगल्या घालवायच्या असतील ना तर असं काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतंय. तर इथपर्यंत तिने चिटकवलंय. इथं ई आहे ना तिच्याकडून थोडासा चुकला होता, मग परत ई काढून दिला तिला. तुम्हाला मी हे बॅक कॅमेराने दाखवते. तर मी देवपूजा वगैरे केली ताईनो आणि नेमके बघा व्हिडिओ शूट करायचा तर आता लाईट गेली. तर मी ना मगाशी कुकर लावलं होतं देवपूजा करायच्या आधी, तर म्हटलं चला आज आहे ना आलू पराठे बनवू. तर बटाटे टाकले उकडायला आणि त्याच्यातच थोडं तर डाळ भात करायचं होतं ना, डाळीचा डबा आहे ना म्हणजे बटाट्याच्या वर असाच ठेवून दिला होता. तर छान असे उकडले ते. आणि आपल्या महिलांचं कसं असतं, असं काहीतरी जुगाड करण्यात आहे ना आपण पटाईत असतो. थोडीशी डाळ गेली वाया, पण मस्त बटाटे उकडले. आता आज आहे ना आलू पराठे आणि सोबत डाळ भात असा बेत आहे.
इथं आहे ना मी बटाटे काढून घेतले कुकरमधून आणि इकडं आता भाताचं कुकर लावून देते, कारण कसं लाईट गेली की लवकर येत नाही आणि वातावरण जरा आता जास्त खराब आहे, त्यामुळं म्हटलं लाईट काही येईल की नाही सांगता येत नाही, त्यामुळं उजेड असतानाच लगेच स्वयंपाक करून घेऊ. तर इथं भाताचं कुकर लावलं आणि त्यानंतर लगेच इकडे डाळीला फोडणी देते. तर ज्या डाळ आहे ना मी असं जास्त मिरची वगैरे टाकून काही बनवत नाही, थोडीशी मिरची टाकते, टोमॅटो आणि लसणाची फोडणी देत असते, अशी डाळ बनवते. जास्त मिरचीची डाळ आहे ना आवडत नाही, कारण आहे ना माहिती नाही का पण ती डाळ आहे ना ठसका मारती आणि ती खाल्ल्या जात नाही, त्यामुळं मी तशी डाळ अजिबात बनवत नाही. तर थोडीशीच डाळ होती तर तेवढ्या डाळीला फोडणी दिली. पण ताईनं त्यानंतर आहे ना असं झालं की मी पराठे वगैरे करायला घेतले आणि नंतर काही गोष्टी अशा घडल्या की त्यामुळे ना स्वयंपाक पण म्हणजे जो केलेला होता तो सुद्धा काही खाल्ला गेला नाही आणि पराठेच केले असते तर बरं झालं असतं असं वाटलं. डाळ भात तर जसा केला ना तसा उरला, त्यातला एक घासही कोणीच खाल्ला नाही. तरी त्या डाळीला फोडणी देऊन झाली आणि बघा सर्व काही आवरून ठेवते. तर स्वयंपाक आहे ना असं थोडासा पटपट केला की उरकतो लवकर. त्यानंतर इथे ना बटाट्याच्या चटणीसाठीची स्टफिंग बनवते. तर मिरच्या लसूण टाकून घेतल्या आणि त्यात आहे ना थोडासा ओवा, थोडीशी तीळ टाकायची आणि कोथिंबीर चांगली बारीक कापून घेतली की स्टफिंग छान होतं. त्यानंतर आहे ना त्यात थोडंसं मी काळं तीळ पण टाकलं आणि आपलं पांढरं तीळ असतं ना ते पण टाकलं, कारण कसं आपण जेवढं काही पौष्टिक बनवू ना तेवढं चांगलं असतं. ही बडीशेप पण थोडीशी टाकून घेते, बडीशेपमुळे ना छान चव येते. तर इथे ना सर्व आता फोडणी देऊन घेते. हिरवी मिरची टाकलेली होती, काही जण आहे ना या स्टफिंगला फोडणी देत नाही, फक्त मिक्स करून घेता, पण मला फोडणी द्यायची होती म्हणून मी फोडणी देते, कारण मिरच्या कशा जास्त टाकलेल्या होत्या थोड्याशा आणि घरात मुलं खाणारे असले की तिखट नाही झालं पाहिजे या दृष्टिकोनातून. त्यात थोडासा आहे ना मी इथं मॅगी मसाला पण टाकणार आहे. मॅगीला मसाल्याने ना एक चव थोडीशी छान अशी येते. तुम्ही ही पराठ्याची चटणी ना कशा प्रकारे बनवता हे मला कमेंट करून सांगा. मी तर अशी बनवते आणि प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर तुमची पद्धत मला सांगा, मी तशा पद्धतीत आहे ना नक्की बनवून बघण्याचा प्रयत्न करील. आणि यात आहे ना मी कोथिंबीर थोडीशी जास्त टाकली, कारण कोथिंबीरमुळे ना एक चव आहे ना म्हणजे आपण म्हणतो ना ती थोडीशी छान येते त्यामुळं. त्यानंतर मी इथं आलू पराठे बनवायला घेतले आणि लाईट आली होती, एक साधारणतः 7:30ची वेळ होती. तर आहे ना मी एक गोळा कणकेचा घेतला आणि त्या गोळ्यापेक्षा आहे ना थोडासा जास्त आहे ना आपण जी बटाट्याची चटणी बनवली आहे तिचा गोळा घेतला आणि आपण पुरणपोळीला जसं सारण भरतो ना तसंच भरून घेते. मला शक्यतो आहे ना अशी एक चाड्याची आपण ही पुरणपोळी म्हणतो ना तशी येत नाही, पण मी आज आहे ना बनवून बघण्याचा प्रयत्न करते. मी 2 चाडे करून आणि त्यात मध्ये स्टफिंग भरून असेच बनवत असते, पण आज म्हटलं चला बनवून बघूया अशी आपल्याला जमते का, पण छान जमली. आता मी पुरणपोळी पण अशी करून बघणार आहे जमते की नाही. तर इथं आहे ना मी थोडंसं सारण जास्त भरलं, कारण एक चव आहे ना खूप छान येते.
आणि पराठा आहे ना खूप असं पातळ नाही लाटला, थोडासा जाड लाटला. प्रत्येकाची म्हणजे खाण्याची पद्धत वेगवेगळी असते, थोडासा जाड असला की तो खाल्ल्यासारखा पण वाटतो, त्यामुळे मी पराठा जास्त असं पातळ काही लाटला नाही. तरी ते ना 5-6 पराठे तयार झाले. आणि नंतर अचानक अशा काही गोष्टी घडल्या की जे पराठे केलेले होते ना त्यातच आमचं जेवण पूर्ण होऊन गेलं आणि म्हणजे जेवणच गेलं नाही त्या दिवशी जास्त काही, आणि त्यामुळं तो डाळ भात तसाच उरला. तर इथे ना गरम गरम पराठा रुईला आधी खायला दिला मी. हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा आपल्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आहे ना जो कालचा जो आधीचा व्हिडिओ बघितला तुम्ही, त्याच्यानंतर आहे ना मी डायरेक्ट तिसऱ्या चौथ्या दिवशी हा व्हिडिओ शूट घेते, कारण काही कारण होतं त्यामुळे ना थोडीशी डिप्रेशनमध्ये आले होते मी आणि घरात आहे ना असं लक्ष लागत नव्हतं, थोडंसं होता काहीतरी प्रॉब्लेम जो की मी आता तुमच्याशी शेअर नाही करू शकत, तो सॉल्व्ह झाला आणि थोडंसं आता जे आपलं दैनंदिन रुटीन आहे ते व्यवस्थित असं चालू झालंय. त्यामुळं म्हटलं चला आज आहे ना व्हिडिओ शूट करूया आपण. आणि बऱ्याच ताईंच्या ना कमेंट येतात, बऱ्याच ताई आतुरतेने माझ्या व्हिडिओची वाट बघता की तुमचे व्हिडिओ काय येत नाही, पण काही गोष्टी अशा असतात की आपण त्या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत, काही असतात की जे सोशल मीडियावर सगळ्या गोष्टी आपण घरातल्या नाही सांगू शकत, काही प्रायव्हसी असते, त्यामुळं मग ते शेअर नाही केलं. आणि आज मग आहे ना चौथा पाचवा दिवस आहे, तर आज व्हिडिओ शूट करते मी. तर आहे ना रुईचं आहे ना बऱ्याच दिवसापासून चाललं होतं तिला गुलाबजाम खायचे, तर पॅकेट आहे ना बऱ्याच दिवसाचं मी घरात आणून ठेवलेलं होतं, म्हणजे मी नाशिकच्या रूमवर होते ना, नाशिकला होतो त्यावेळेस आम्ही आणलेलं होतं डीमार्टमधून, आणि त्याची एक्सपायरी आहे अजून 4-5 महिने, म्हणजे कसं एक वर्ष टिकतं ते, तर अजून 4-5 महिने आहे एक्सपायरी. पण तिचं बऱ्याच दिवसाचं चाललं होतं की आई गुलाबजाम खायचे, तर म्हटलं चला आज आहे ना
5 दिवस जाईल येऊन.
हां, तर म्हटलं चला आज आहे ना गुलाबजाम बनवू आणि तुमच्याशी थोडं बोलू. तर काय गोष्टी होत्या काय नाही हे तुम्हाला आहे ना मी जेव्हा वेळ येईल ना त्यावेळेस सांगल, आता तर काही सांगू शकत नाही आणि कोणी सांगा म्हणून असं विचारू पण नका, कारण काही गोष्टी असतात की ज्याला बंधनं असतात, ज्या आपण नाही सांगू शकत सोशल मीडियावर लगेच, त्यामुळे त्या नाही शेअर केल्या. इकडं रुई बघा खुर्चीवर उभी राहिली आहे आणि तिला मी गुलाबजाम कसे करते ना ते बघायचंय. तर माझं पारायण चालू आहे, तर पारायण आज वाचून झालं, तर उद्या पारायणाचा शेवटचा दिवस राहणार आहे, आज 9वा दिवस आहे. तर आज आहे ना 10 अध्याय वाचायचे होते आणि उद्या शेवटच्या दिवशी फक्त 6 अध्याय, म्हणजे रोज आहे ना टोटल 96 अध्याय. तर मग 10 दिवसाचं पारायण केलं मी, तर 9 दिवस 10-10 अध्याय आणि शेवटच्या दिवशी 6 अध्याय वाचायचे होते. तर मी ना मग आजचे काही आणि कालचे 1-2 अध्याय राहिले माझे, तर मग उद्या माझे 9 अध्याय होती ने आणि टोटल म्हणजे 6च्या ऐवजी 9 झाले उद्या. पण म्हटलं चला आज आहे ना मुलांच्याही काही अपेक्षा असतात की ते आपण पूर्ण केल्या पाहिजे, बऱ्याच दिवसाचं तिचं चाललं आणि मला पारायणामुळे ना घरात काही आवरायला जमलं नाही, काहीच नाही, कारण पारायणाला बराच वेळ निघून जात होता.
पूर्ण माझ्या किचनमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी असं अस्ताव्यस्त झाले, तर किचन पण पूर्ण आवरावं लागेल आता. ते तुमच्याशी नंतर आता एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेलच पूर्ण माझं पारायण झाल्यानंतर. तर चला आता गुलाबजाम बनवते. बऱ्याचशा गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहे, तर इथून पुढे ना आता शेअर करत जाईल. आणि इथून पुढे ना मी असा निर्णय घेतला आहे की आपले ना दिवसाआड लॉंग व्हिडिओ येतील आणि शॉर्ट व्हिडिओ, म्हणजे आज जर लॉंग टाकला तर उद्या शॉर्ट व्हिडिओ येईल, परत परवा लॉंग, परत असं शॉर्ट, असा व्हिडिओ मी शेअर करणे.
1, 2, 3, 4.
कारण नको ना रुई रोज रोज आहे ना लॉंग व्हिडिओ शूट करून शेअर करणं आहे ना माझ्याकडून होत नाही, कारण ही रुई ना अशी सारखी माझ्या मागं मागच असती.
khalkar.
बघा तुम्ही आता मला गुलाबजाम करायचे आहे ना तर ती पूर्ण होईपर्यंत माझ्या मागे राहणार आहे. आणि अजून तिचं काय चाललंय, काय खायचंय अजून?
इडली.
इडली खायची आहे. तर इडली पण बऱ्याच दिवसाची मी बनवली नाही, तर तिचं चाललंय आता इडली खायची इडली खायची, पण म्हटलं बनवू आता, पण आपलं पारायण होऊ दे, मग एकदा आपण निवांत झालं की आपलं डेली रुटीनमध्ये मग सर्व काही करता येतं. इथं मी ना गुलाबजामचं पीठ मळून घेते आणि या कंपनीचं आहे ना मी पहिल्यांदाच हे पॅकेट आणलं होतं, नाहीतर याआधी ना गीटचंच गुलाबजामचं पॅकेट आणत होते. पण प्रत्येक कंपनीच्या म्हणजे जे गुलाबजामचं पॅकेट असतं ते गुलाबजाम खायला चवीला वेगवेगळे लागतात असं तरी म्हणजे मला जाणवलं गुलाबजाम खाल्ल्यानंतर. आणि हे पीठ आहे ना लवकर असं एकजीव पण होत नव्हतं, गीटचं कसं लवकर एकजीव होऊन जातं. तर इथं आहे ना मी पीठ छान असं मळून घेतलं, बराच वेळ मळल्यानंतर आहे ना ते असं मऊसूद झालं होतं. त्यानंतर इथं पाक करायला ठेवते, तर मी अंदाजानेच साखर घेत असते, एक आपल्याला सवय म्हणतो ना ती लागली आहे. तर इथं पाणी आणि साखर घेतलं, पण ताईंना थोडंसं म्हणजे फोनवर बोलत बसले आणि तेवढ्या वेळात त्यांना पाक थोडासा जास्त आटून गेला. नंतर पाक आहे ना थोडासा गुलाबजामला कमी पडला होता. तर इथं आहे ना वेलची जी ना ती खलबत्त्यातच कुटून घेते, कारण वेलचीची पूड माझ्याकडं नव्हती केलेली, तर वेलची ना बारीक अशी कुटून घेतली. आणि त्यानंतर इथं मला रुई पण मदत करू लागत होती, तर तिला आहे ना मी छोटे छोटे असे गोळे तोडून दिले, कारण ती म्हणे मला बनवायचं आहे मला बनवायचं आहे, म्हटलं तू बनव. आणि तिला काही एवढं गोल गोल बनवता येत नव्हते, पण थोडेसे जसे येत होते तसे तिने बनवले. आणि मुलांना पण आहे ना आपण जे काम करतो ना त्यात असं सहभागी करून घेतलं पाहिजे, तेव्हा मुलांना पण एक ती सवय आणि आवड निर्माण होती. तर इथे ना थोडेसे गुलाबजाम झाले आणि हे तळायला कसं वेळ लागतो जास्त, त्यामुळे ना तेल तापायला ठेवून दिलं. अशी पसरत कढई आहे ना त्या कढईतच तेल तापायला ठेवलं, जेणेकरून आहे ना म्हटलं लवकर तापेल तेल आणि पसरट याच्यात जास्त गुलाबजाम बसतात. तर इथे ना एक घाणा मी काढून घेतला आणि शेवटचा दुसरा घाणा टाकला आता, आणि गॅस अगदी कमी होता. तर इथे ना बघा असे हलवत हलवत आहे ना अगदी असे ब्राऊन कलरवर येईपर्यंत गुलाबजाम छान असे तळून घेतले. आणि चांगला ब्राऊन कलर आला की मगच काढते, कारण कसं ते ना पाकात टाकल्यानंतर त्याचा कलर थोडासा चेंज होतो. तर इथं बघा गुलाबजाम अगदी छान असे तळून झाले आणि सर्व गुलाबजाम आहे ना आता मी पाकात टाकून घेणार आहे.
इथं गुलाबजाम छान असे भिजले आणि तेवढ्या वेळात आहे ना लगेच इकडं पाऊस चालू झाला. तर पाऊस चालू झाला ना तर तेवढ्या वेळात आहे ना इथं झाडाखाली ज्या गायी आहेत ना पाऊस थोडासा लागायला लागला आणि त्या गायी ना इतक्या जोरोजोरात पळत आल्या. मी तुम्हाला गायी दाखवते. तर इथं आहे ना रुही मला आवाज देत होती त्यामुळं, आणि थोडंसं आहे ना गुलाबजाम करताना पाक थोडासा कमी झाला होता, तर मी परत थोडासा पाक केला आणि टाकला. इथं झाडाखाली ज्या गायी दिसत आहे ना त्या भरपूर साऱ्या गायी आहेत, पण आता एवढ्या काही दिसत नाही आहेत.
बघ कुठं लागून आली, दाखव व्हिडिओ.
पाऊस कमी झाला आणि त्यानंतर मी इकडं रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज आहे ना मी डुबुकवड्याची भाजी बनवणार होते आणि ही भाजी ना मी मागे एकदा बनवली तेव्हा म्हणजे बऱ्याच ताईंनी ना रेसिपी विचारली होती, पण आज पण आहे ना माझ्या रेसिपी शूट करायचं लक्षात नाही, पूर्ण डिटेल रेसिपी नाही शूट केली. पण आपण जे काळ्या भाजीचं वाटण करतो ना तेच वाटण करून घ्यायचं आणि रस्सा बनवायचा आणि त्यात आहे ना आपलं डाळीचं पीठ आहे ना एकदा पाण्यात असं भिजवून घ्यायचं, त्यात आहे ना मिरची टाकायची, थोडासा हिंग हळद टाकायचा आणि ह्या रशीला उकळी आली की त्या वड्या आहेत म्हणजे असे गोल गोल भज्यासारखे ना त्या रशीत टाकून द्यायचे आणि छान असे शिजून घ्यायचे. तर डुबुकवड्याची भाजी ना अशा प्रकारे तयार होती. ते रेसिपी शूट करायचं आणि एवढं लक्षातच नाही राहिलं माझं, त्यामुळे शूट नाही झाली. हे बघा भज्याचं पिठासारखंच मी पीठ आहे ना मळून असं तयार करून घेतलं आहे आणि यात आहे ना हिरवी मिरची टाकली ना चव खूप छान येते, पण माझ्याकडे आहे ना आज मिरच्या अवेलेबल नव्हत्या हिरव्या, म्हणून मी लालच मिरची टाकली आणि छान पीठ मळून घेतलं. आणि नंतर आहे ना एक उकळी आली भाजीला रशाला आणि त्यात सर्व असे डुबुकवड्या टाकून घेतल्या. तर चला ताईंनो आता हा व्हिडिओ आहे ना एवढाच आहे, तर याची ना मी आता इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करत जा, कारण तुमच्या एका लाईकमुळे ना मला असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यास ना प्रोत्साहन मिळतं आणि छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.